माननीय सदस्य सुलभा खोडके. माननीय सदस्य सुलभा खोडके.
अध्यक्ष महोदय, कृषी विभागावर बोलत असताना या ठिकाणी अमरावती विभागामध्ये जवळपास 31.50 लाख हेक्टरवर खरीप हंगामाची पेरणी होते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, असे महत्त्वाचे पिके पेरली जातात. परंतु त्या ठिकाणी अमरावती विभागामध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला सांगत असताना की आपल्याला माहीत आहे की पाऊस कमी जास्त प्रमाणात होत असतो. आज आपल्याला माहीत आहे की 15 मेला यावर्षी पाऊस आला, म्हणजे त्या ठिकाणी पावसा लवकर आल्यामुळे त्या ठिकाणी शेतीची मशागत करता आली नाही. म्हणून या ठिकाणी ज्या काही आता हवामान बदललं आहे, म्हणून शासनाला माझी विनंती आहे, कृषी विभागाला विनंती आहे की या ठिकाणी ज्या काही आपण योजना आणतो आहे आणि त्या योजनेच्या मध्ये काही बदल करण्याचा गरज आहे की आज आपण पेरणी केलेली आहे, पण त्या ठिकाणी पेरणी केल्यानंतर आज पाऊस न आल्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालं जून जुलैमध्ये, म्हणून रोग आलेले आहे. म्हणून या ठिकाणी आपण त्याच्यावर लक्ष देणार, नवीन योजना आणणं काय गरज आहे. त्यासोबतच नानाजी देशमुख प्रकल्पाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये अमरावती विभागाने मराठवाडा भागातील काही आपण निवडक गावं घेतले होते. त्याच्यामध्ये रुंद सरी वरंबा पट्टा पेरपरणीसाठी अनुदान देणे अशा पद्धतीची योजना आणली होती. त्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला होता. त्या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पट्टा पेर पद्धतीने त्या ठिकाणी पेरणी केली आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या जास्त पाऊस आला, त्या पाण्याचा निचरा झाला आणि त्या ठिकाणी असणाऱ्या पाण्याचं संवर्धन सुद्धा झालं. कमी पाऊस आल्यामुळे सुद्धा त्याच्या ठिकाणी त्या पिकाला फायदा झाला, म्हणून त्या ठिकाणी पीक चांगलं निघालं. परंतु आता शासनाने ती योजना बंद केलेली आहे. म्हणून मला या कृषी विभागाच्या माध्यमातून शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी हे नवीन पट्टापेर पद्धतीने पेरणी करण्यासाठी अनुदान योजना राबवणे आवश्यक आहे. म्हणून त्यासाठी आपण ही योजना अतिवृष्टीदारक नुकसान कमी होणार म्हणून या ठिकाणी योजना आणणं आपलं गरजेचं आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं कपाशीचं आहे. कपाशीमध्ये STBT कपाशी ही अमरावती आमच्या विभागामध्ये विदर्भामध्ये जास्त प्रमाणात लागली होती, परंतु त्याच्यावर शासनाने बंधन आणलं आहे. परंतु हे जर बियाणं पेरलं तर तणनाशक वापरलं तर त्या ठिकाणी बियाणाला त्या ठिकाणी येणाऱ्या रोपाला काही त्याची हे होत नाही, म्हणजे तणनाशकाचा परिणाम होत नाही, पीक चांगलं होते. म्हणून या ठिकाणी मला शासनाला विनंती करायची की STBT हे कपाशी लागवड देण्यासाठी शासनाने मान्यता द्यावी. लोक चोरून शेतकरी चोरून त्या ठिकाणी आणतात आणि लावतात, म्हणून त्या ठिकाणी आपण मान्यता द्यावी.
चला, कंक्लूड करा ताई, कंक्लूड करा. चला.
आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं मला शासनाला विनंती करायची आहे, कपाशी लागवडसाठी मल्चिंगवर लागवडीसाठी आपण अनुदान द्यावं, जेणेकरून त्या ठिकाणी शेतकऱ्याला कापसाचं जास्तीत जास्त उत्पन्न घेता येईल आणि शेतकऱ्यांच्या पिकाला सुद्धा या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या येणाऱ्या पिकाला सुद्धा जास्तीत जास्त भाव देण्यासाठी आपण प्रयत्न करावे. त्यासोबतच साठवणूक गृह आपण फळपिकासाठी साठवणूक गृह देतो, तसंच त्या पद्धतीने शेतकऱ्यांना सुद्धा त्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, या ठिकाणी शेतीच्या छोटे छोटे साठवणूक गृह जर आपण दिले तर निश्चितच शेतकऱ्याला भावसुद्धा मिळेल, त्याचा पीक ठेवण्यासाठी सुद्धा त्याला मदत होईल. म्हणून ही सुद्धा योजना आपण या ठिकाणी शासनाने आणावी. त्यासोबतच या ठिकाणी आमच्या विभागातील जे काही उत्पादन होते त्याच्यावर प्रक्रिया करणारे उद्योग आपण या ठिकाणी आणावे, अशी या ठिकाणी दोनच मुद्दे राहिले, या ठिकाणी विनंती करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंपणाचा विषय आहे. मागे आमच्या अमरावती शहरामध्ये कृषी मंत्री महोदय आले असताना की जंगलातले जे काही वन्य प्राणी आहेत त्यांचं संरक्षण होत नाही आणि हे पिकं पेरल्यानंतर त्या ठिकाणी वन्यजीव प्राणी त्या शेतात येतात आणि पूर्णच्या पूर्ण पीक त्या ठिकाणी नाशवंत करतात. म्हणून या ठिकाणी शासनाला विनंती आहे की जे जंगलाच्या भागाचे राहणारे शेतकरी आहे त्यांना आपण कुंपणाची व्यवस्था करण्यासाठी एक आराखडा तयार करावा, जेणेकरून ह्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. म्हणून त्या ठिकाणी सुद्धा आपण या ठिकाणी संरक्षणासाठी कुंपणाची आपण या ठिकाणी प्रस्ताव तयार करून त्याला मान्यता द्यावी अशी या ठिकाणी विनंती करते आणि थांबते.